या व्हिडिओमध्ये आपण देशातील सर्व आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी अर्थात आधार कार्ड धारकांसाठी आधार कार्ड बाबतीत एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. आधार कार्ड हे सध्याच्या काळात प्रत्येक भारतीय नागरिकांची ओळख बनले आहे. देशातील सर्वच नागरिकांसाठी आधार आता एक महत्त्वाचा शासकीय ओळखीचा पुरावा बनला आहे. शाळा कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यापासून ते बँकेत खाते उघडणे, KYC करणे, मालमत्ता खरेदी विक्री, राज्य व केंद्र सरकारच्या विविध योजनांचा व अनुदानाचा लाभ व तसेच गॅस सिलेंडरपासून ते मोबाईल सिम कार्ड खरेदीसाठी आता आधार कार्ड हे अत्यंत आवश्यक कागदपत्र बनले आहे. मात्र या आधार कार्ड बाबतीत मोठी बातमी समोर आली आहे. आधार कार्ड बनवणारी केंद्र सरकारची संस्था Unique Identification Authority of India म्हणजेच UIDAI ने देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची व मोठी बातमी दिली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता तुम्हाला आधार कार्ड अद्ययावत न केल्यास सरकारी योजनांचा लाभ जसे की PM किसान योजना, लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, विविध दुसऱ्या अनेक शासकीय योजनांचा लाभ मिळणार नाही असा इशारा आधार प्राधिकरणाने दिला आहे. यापुढे सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्या आधार कार्डमध्ये POI आणि POA संबंधी सर्व माहिती नेहमी अद्ययावत करणे अनिवार्य आहे. म्हणजेच ही माहिती सर्व आधार कार्ड धारकांना अपडेट करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. आता पाहू POI म्हणजे काय. POI म्हणजे ओळखीचा पुरावा आणि POA म्हणजे पत्त्याचा पुरावा. या संबंधी दोन्ही तपशील नेहमी अद्ययावत असायलाच हवे असे आधार प्राधिकरणाने म्हटले आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे आधार कार्डमध्ये POI म्हणजेच ओळखीचा पुरावा आणि POA म्हणजेच पत्त्याचा पुरावा अपडेट केल्यास तुम्हाला सरकारी गैरसरकारी 1700हून अधिक विविध कल्याणकारी योजनांचा व सुविधांचा लाभ घेता येईल. म्हणून जर का तुम्ही या दोन्ही माहिती अद्याप देखील अपडेट केल्या नसतील तर लवकरात लवकर हे काम पूर्ण करून घ्या, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो.